Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत बाप्पांच्या आवडीचे Modak. तर Ukadiche modak बनवण्यासाठी बरेच जण म्हणतात की यासाठी आंबे मोहर तांदूळ किंवा इतर कुठलाही सुवासिक तांदूळ घ्यावा. हो, असेल तर घ्यायला हरकत नाही, परंतु हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की आपल्याकडे फक्त रेशनचे तांदूळ अवेलेबल आहे आणि आपल्याला Modak बनवायचे आहे. तर आपण रेशनच्या तांदळापासून अतिशय सुगंधित, मऊ लुसलुशीत, बिलकुलही न चिरता न फाटता अप्रतिम चवीचे Modak बनवू शकतो. चला तर मग बिलकुलही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर Modak बनवण्यासाठी रेशनचे तांदूळ दळून आणलेले आहेत. तर त्यापैकी येथे 2 वाट्या तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. तर 2 वाट्या पिठासाठी येथे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घ्यायचे. तसेच अर्धा चमचा मीठ घेतले आहे. गरजेप्रमाणे गावरान तूप घ्यायचे. त्याचबरोबर सारणासाठी 2 वाट्या बारीक बारीक किसणीने किसलेले ओले नारळ घ्यायचे किंवा नारळ खोवून पण घेऊ शकता. 2 वाट्या नारळासाठी 1 वाटी गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा मग किसून घेतला तरी चालेल. गरजेप्रमाणे जायफळ, 1 चमचा खसखस आणि काजू बदामाचे काप. तर सर्व जिन्नस घेतलेले आहेत. तर आता गॅसवर कढाई ठेवायची, त्यात दूध आणि पाणी घालायचे. 2 चमचा तूप घालायचं, म्हणजे पीठ अतिशय मऊसूत, सुगंधित आणि चवदार होते. तसेच मीठ घालायचे आणि छान उकळ येऊ द्यायचे. आता दूध आणि पाणी उकळायला लागले की गॅस कमी करायचा आणि त्यात एकाच वेळी सर्व पीठ घालायचे. पीठ घालून झाले की व्यवस्थित मिक्स करायचे आणि त्यावर झाकण ठेवायचे. 1-2 मिनिटे गॅस एकदम कमी फ्लेमवर राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर झाकण न काढता 1-2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि कढाई तशीच उचलून बाजूला ठेवू द्यायची. पीठ छान वाफत आहे तोपर्यंत आता गॅसवर दुसरी कढाई ठेवायची. 1 चमचा तूप घालायचं, त्यामध्ये खसखस आणि काजू बदामाचे काप घालायचे, व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता यामध्ये खोवलेले किंवा किसलेले नारळ घालायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. येथे अजून 1 चमचा तूप घालायचे. तुपामुळे सारणाची खूप छान चव लागते आणि Modak आतून अतिशय रसरशीत होतात. तर खोबरे व्यवस्थित परतून घेतले की त्यामध्ये आता गूळ घालायचा. गूळ व्यवस्थित एकजीव झाला, गुळाने सोडलेले पाणी आटले की आता त्यामध्ये जायफळ किसून घालायचे. मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचं. सारण बनवून तयार झालेले आहे. तर आता हे थंड होण्यासाठी ठेवायचे. सारण थंड होत आहे तर आता आपण पीठ बघूया. पीठ मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. पीठ गरम आहे तर ते तांब्याच्या बुडाने छान एकजीव करून घ्यायचे आणि पीठ गरम आहे तोपर्यंत हाताला थंड पाणी लावून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आणि पीठ थंड झाले, रूम टेम्परेचरवरती आले की थोडंसं गरम पाणी करून थोडासा त्याचा गरजेप्रमाणे शिंपका देऊन पीठ अगदी मऊसूत मळून घ्यायचे आहे. तर पिठाचा छान मऊसूत गोळा बनवून घेतला की आता Modak बनवायला सुरुवात करायची. तर पोळपाटावर थोडेसे तूप घालायचे आणि पुन्हा छान असे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. पीठ मळून झाले की छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, छान मळून घ्यायचं पोळपाटावर. आणि पोळपाटावर लाटू शकता तुम्ही, पोळपाटावर लाटून घ्या किंवा हातानेही पसरवून छान त्याची छोटीशी पुरी बनवून घ्यायची आणि व्यवस्थित कळ्या पाडायच्या, छान जमेल तेवढ्या जास्तीत जास्त कळ्या पाडायच्या आणि त्यात मावेल तेवढे जास्तीत जास्त सारण भरायचे आणि Modak छान असा तयार करून घ्यायचा. सर्व Modak अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. सर्व Modak बनवून झाले की गॅसवर Modak उकडण्यासाठी भांडे ठेवायचे, त्यात पाणी घालायचे आणि वरून झाकण ठेवायचे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत अशा जाळीच्या झाकणीला तूप लावायचे. तर जाळी भांड्यावर तूप लावून झालं की जाळी भांड्यावर ठेवायची, त्यावर मावेल तेवढे Modak ठेवायचे आणि वरतून झाकण लावून मीडियम फ्लेमवर 10 मिनिटे शिजू द्यायचे, म्हणजेच वाफून द्यायचे आहे. छान असे वाफून द्यायचे, उकडून द्यायचे. आवडीनुसार केसर वगैरे लावू शकता, छान दिसतात. अशाच पद्धतीने सर्व Modak उकडून घ्यायचे आहे. 10 मिनिटानंतर Modak प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अतिशय मऊसूत होतात, तसेच खातानाही गूळ आणि तुपामुळे अतिशय रसरशीत लागतात. खूप वेळ हे Modak मऊसूत राहतात, बिलकुल घशात अडकत नाही. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि Modak खाण्याचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.